मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारात भिलट बाबा मंदिराजवळ उतारावर असलेल्या गतिरोधकावर एका भरधाव ट्रेलरने पुढे चालणाऱ्या दोन्ही कंटेनरला जोरदार धडक दिल्याने 1 जून रोजी सायंकाळी अपघात झाला. यात एक कंटेनर उलटले तर दुसरे कंटेनर डिव्हायडरवर धडकले आहे. यात एक चालक किरकोळ जखमी झाला असून त्यास महामार्गावर अँब्युलन्सने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सदर अपघात हा शनिवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडला. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गावरून बिजासन घाटातून येणाऱ्या उतारावर भिलटबाबा मंदिरसमोर महामार्ग प्रशासनाने मोठ्या स्वरूपात गतिरोधक टाकले असून सदर ठिकाणी रोजच अपघात होत असून शनिवारी सायंकाळी शिरपूरच्या दिशेने उतारावर भिलटबाबा मंदिरालगत असलेल्या गतिरोधकवर UP 78 DN 2801 क्रमांकाच्या कंटेनर चालकाने कंटेनरची गती धीमी केल्याने मागून भरधाव वेगात आलेल्या RJ 14 GG 6343 क्रमांकाचे ट्रेलरने जोरदार धडक देत बाजूलाच रस्त्यावर पुढे चालणाऱ्या RJ 47 GA 5708 क्रमांकाच्या कंटेनरला देखील जोरदार धडक दिली. त्यामुळे एक कंटेनर रस्त्याच्या कडेला उलटला तर दुसरा कंटेनर डिव्हायडरवर धडकल्याने अपघात झाला. यात उलटलेल्या कंटेनरचा चालक हा जखमी झाला तर तिन्ही वाहनाचे मोठे नुकसान झाले. अपघाताची माहिती कळताच पळासनेर येथील मृत्युंजय कार्यकर्ते लोटन जगदेव, दीपक राजपूत, महामार्ग पोलीस व महामार्ग अँब्युलन्स दाखल होत जखमींना शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. जखमींचे नाव गाव समजू शकले नाही. पुढील कार्यवाही तालुका पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.